यशस्वी व्हायचे असेल तर सर्वात पहिले स्वतःवर विश्वास ठेवा. कधीही स्वतःला कमी समजू नका, कारण तुमची जिद्द आणि आत्मविश्वासच तुम्हाला यशाच्या शिखरावरती घेऊन जातो. आजचा दिवस कालच्या चुकांमुळे खराब करू नका, कारण प्रत्येक दिवस एक नवीन सुरुवात आहे. हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. अगदी सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे आपल्या चॅनलवरती. तर पहा, इथे जे आहे तर नागदिवे वगैरे मी बनवले आहे आणि हे जे आहे तर नागदिव्याच्या दिवशी असे बाजरीच्या पिठापासून नागदिवे बनवले जातात आणि याने जे आहे तर देवाला ववळलं जातं. म्हणजे जे आपले खंडोबाचे षडरात्रोत्सव जे आहे तर त्यामध्ये जी पाचवा दिवस असतो नागदिव्यांचा, तर आमच्या इकडे या दिव्यांनी, बाजरीच्या पिठापासून बनवलेल्या दिव्यांनी जे आहे तर ओवाळलं जातं. तर मग मी इथे काय केलं, बाजरीच्या पिठापासून प्रत्येकी घरामध्ये आपल्या जेवढे गडी माणसं असतात तर तेवढ्यांचे 5-5 आणि देवांचे 5 असे 15 दिवे जे आहे तर मी बनवले होते, मुलाचे, मिस्टरांचे आणि देवाचे. तर मग अशा प्रकारे जे आहे तर ओवाळले आणि त्या नागदिव्यासंगतीच दिवसे देखील बनवले होते. म्हणजे त्या दिवसामध्ये डाळ भात आणि तूप घालून देवाला नैवेद्य दाखवायचा असतो. तर मग नैवेद्य वगैरे दाखवून झाला आणि दुसऱ्या दिवशी जी आहे तर दुसऱ्या दिवशी असते चंपाषष्ठी. तर चंपाषष्ठीच्या दिवशी देखील सकाळी सर्व काही मी काम आवरून घेतलं आणि काम आवरून झाल्याच्या नंतरून जे आहे तर माझं थोडंसं काही वाचन राहिलं होतं, ते वाचन देखील करून घेतलं. देवाची आरती वगैरे झाली, सर्व काही पूजापाठ वगैरे झाला. आणि मग हा जो आपण षडरात्रोत्सवामध्ये जी घट बसवलेला असतो खंडोबाचा, तर आज हा हलवायचा आहे, तळी भंडार करायचा आहे. त्यामुळे मग थोडंसं पटकन जे आवरून घेतलं आहे आणि आता करायचं आहे स्वयंपाकाला सुरुवात. तर मग यामध्ये जे आहे तर दुपारचा देखील स्वयंपाक करायचा आहे आणि त्यानंतरून जे आहे तर मग आपल्याला जी तळी भंडारासाठी जी लागते कांदा भरीत वगैरे ते देखील मला करायचं आहे. तर मग इथे जे आहे तर ओल्या कांद्याची एक जुडी आणली होती मी पाथीसहित. तर कांदे वगैरे कापून घेतले अगोदर आणि त्यानंतरून जे आहे तर पात देखील स्वच्छ धुवून काढली आणि तिला देखील कापून घेतलं. आणि मग याची जी आहे तर पाथीची, आपण ज्याला पाथीची भाजी म्हणतो, तर अगदी त्याच पद्धतीने आहे तर कांदा, पात आणि वांग्याचं जे भरीत आहे तर ते ह्याच्यामध्ये मिक्स करावं लागतं. म्हणजे कांदा, पात आणि वांग हे सर्व काही मिक्स आता मी हे बनवतेय, कारण आमच्या इकडे जे आहे ना तर तळी भंडारासाठी बाजरीच्या पिठापासून जी बनवल्या जातात आपले रोडगे, म्हणजे आपण जसे भाकरी बनवतो अगदी तसेच छोट्या छोट्या भाकरी बनवायच्या असतात. आणि ही जी भाजी आहे म्हणजे वांग्याचं भरीत आहे कांद्यासहित पातीसहित, तर हे त्यावरती नैवेद्य म्हणून ठेवायचा असतो. तर मग इथे जे आहे तर माझा सर्व स्वयंपाक झालेला आहे.
कढी भात आणि वांग्याचं भरीत तर बनतंय. वांगे मी याच पद्धतीने म्हणजे भाजूनच भरीत करत असते, कारण भाजलेल्या वांग्याची जी आहे ना तर टेस्ट अगदी छान येते, म्हणून मग मी भाजूनच वांग्याचं भरीत बनवत असते. आणि इथे जी पातळ भाजी आहे तर पातळ भाजी देखील मी आलू फ्लावरची बनवलेली होती. तर ऑलमोस्ट माझा जे स्वयंपाक आहे तर तो तयार झाला होता, फक्त बाजरीच्या भाकरी बनवायच्या राहिल्या होत्या. तर मग मी बाजरीच्या भाकरी देखील बनवून घेतल्या. आणि तर मग इथे जी तळी भंडार करण्यासाठी सर्व काही साहित्य एका ठिकाणी गोळा केले, कारण काय होतं मग आपल्याला पूजेमधून जे आहे तर परत परत उठावा लागत नाही, म्हणून मग सर्व काही एकत्र घेतले म्हणजे बरं पडतं. तर मग इथे जे आहे तर बाजरीच्या छोट्या छोट्या 5 भाकरी आणि त्यावरती कांदा भरीत देखील मी ठेवलंय. तर अशाच पद्धतीचा जो आहे तर प्रत्येक वर्षी खंडोबा देवाला जे आहे तर नैवेद्य बनावा लागतो. आणि मग नैवेद्य वगैरे बनवून झाल्याच्या नंतरून घट जो आहे 6 दिवस बसलेला तर तो घट वगैरे हलवला, देव तिथून उचलून घेतले. आणि मग देव उचलून घेतल्याच्या नंतरून गणेशाच्या मूर्तीला आणि टाकाला खंडोबाच्या अगदी व्यवस्थित धुवून वगैरे काढले, अभिषेक केला. आणि अभिषेक केल्याच्या नंतरून जे हे ताट आपण तयार केले होते तळी भंडार करण्यासाठी, तर या तळी भंडारच्या ताटामध्ये ठेवून दिले. आणि मग नंतरून जे आहे तर मग तळी भंडार करून घेतला.
पप्पा, लई थोडा भंडारा हे केलाय तुम्ही तिथं.
कुठं?
देवांवरती थोडा जास्त.
नाही होईल तो.
नाही, देवाला मग पूर्ण भंडाऱ्यांनीच आज हे करायचं असतं.
आणि हे देखील इथं ठेवते मी. चला मग याने आरती करायची.
काय घेऊ तो?
हो, हे उचल. फुलाचं तिकडे ठेवून दे. उभा ठेवा हा, पलीकडं. हा, अलीकडं सरकून ठेवा खेटून. जसे अलीकडं कसे आहेत तसे ठेवा.
हात काढव.
हा. आणि मेहंदीला त्यातली त्यात भरपूर वेळ लागतो.
तसं नाही, पण मला असं शांत बसायची सवयच नाही.
सवयच नाही.
चला तर आता तळी भंडार झालेला आहे आणि तळी भंडार झाल्याच्या नंतरून इथे समोरच एक लग्न आहे मुलीचं, तर मग तिथं बांगड्या भरायला गेलते. तर बांगड्या भरून वगैरे आली आहे आणि आता आम्हाला जायचं आहे खंडोबाच्या मंदिरामध्ये. तर प्रत्येक वर्षी आम्ही म्हणजे तळी भंडार झाल्याच्या नंतरून खंडोबाच्या मंदिरात जातो, कारण कसं म्हणजे त्यानिमित्ताने जाणं पण होतं, दर्शन वगैरे होतं. कधीतरी असं रविवारच्या दिवशी तर जातोच, परंतु या दिवशी नक्की जातो. चला तर मग आता मंदिरामध्ये जाणार आहोत, कारण तिकडून यायला देखील मग उशीर होईल. संध्याकाळचा स्वयंपाक देखील माझा अर्धा झालेला आहे. तिकडनं आल्याच्या नंतरून फक्त गरम गरम पोळ्या लाटायच्या आणि बाकी सर्व काही झालेलं आहे. तर चला तर मग आता. आणि खंडोबाचं मंदिर देखील काही जास्त दूर नाही आहे, इथं जवळच आहे, एक आध किलोमीटर. तर चला तर मग छोटू आवर, चल पटकन ते भंडारा आणि खोबरेच तुकडे आहेत ना ते घेऊन घे. तर आम्ही ज्या खंडोबाच्या मंदिरामध्ये दरवर्षी जातो तर तिथे जो रोड आहे तर खोदलेला आहे, त्यामुळे मग इकडं जवळपासच एक मंदिर आहे खंडोबाचं, तर तिथंच आम्ही जाणार आहोत आता सध्याला. नाहीतर प्रत्येक वर्षी जे आहे ना तर थोडंसं दूर आहे, 3-4 किलोमीटर, तर तिकडे जात असतो. ते मंदिर खूप मोठं आहे आणि हे जे मंदिर आहे तर छोटंसंच आहे, परंतु आपल्याला दर्शन घेण्याशी मतलब मंदिर चाहे छोटं असो किंवा मोठं. तर मग या ठिकाणी आलो आणि मग दर्शन वगैरे अगदी व्यवस्थित झाले, कारण जास्त काही गर्दी नव्हती थोडंसं लवकर गेल्यामुळे. कारण मग संध्याकाळच्या वेळेला जे आहे तर आरतीच्या टायमाला भरपूर जास्त गर्दी होते, त्यामुळे मग आम्ही आरतीच्या अगोदरच थोडंसं लवकरच चालल्या गेलेलो 5 वाजताच, म्हणून अगदी आम्हाला मोकळं भेटलं आणि अगदी व्यवस्थित दर्शन झालं. आणि मग दर्शन घेतल्याच्या नंतरून थोडंसं लेकरांना खाऊ देखील घेतला की लेकरांचा एक नाद असतो की खायला घ्यायचा म्हणून, तर मग थोडंफार खाऊ देखील घेतला. आणि त्यानंतरून जे आहे तर दुसऱ्या दिवशीचा म्हणजे गुरुवार, मार्गशीर्ष गुरुवार, त्यामुळे मग थोडंसं मला पूजा सामग्री देखील घ्यायची होती. आणि मग मी म्हटलं चला आता मार्केटमध्ये आलोच आहे तर पूजेची जी सामग्री आहे तर ती देखील लगेच घेऊया, कारण परत परत येण्यापेक्षा म्हटलं लगेचच घेऊ. तर मग इथे जे आहे तर पूर्ण मग जी वाटा वगैरे भेटत असतो, वेणी, फुलं, हार वगैरे सर्व काही घेतले. आणि खरेदी करून झाल्याच्या नंतर मग आम्ही लवकरच घरी आलो, सर्व काही लवकरच झाले. तर अशा पद्धतीने जे आहे तर पूर्ण चंपाषष्ठीचा दिवस सर्व या तऱ्हेने बिझी गेला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत तुम्ही करा चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट बॉक्समध्ये हजेरी द्यायला बिलकुलही विसरू नका. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
या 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 अरे या.
आणि थोडीशी थोडीशी रिवर्स घेऊन मग लावा व्यवस्थित.